नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि अ, सर्व गणेश भक्त आपापल्या घरी, आपापल्या गावी, आपापल्या कामावर गेले. मात्र गणेश मूर्ती ज्यावेळी या कोयना नदीच्या तीरी बुडवली गेली त्यावेळी पाणी खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि आता पाणी बंद केल्यानंतर गणेश मूर्ती ज्या आहेत त्या वर दिसू लागलेल्या आहेत आणि त्या गणेश मूर्तींची विटंबना होऊ नये म्हणून या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी आपली समाजसेवा आणि समाजकार्य करताना आपल्याला दिसत आहेत. आपण थोड्याच वेळात त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीनं त्यांना या कल्पना सुचलेल्या आहेत आणि त्यांचं काम या सामाजिक काम कशा पद्धतीने या ठिकाणी चाललेलं आहे. हां.
सकाळी मी कोणीला निघालो होतो तर दयाभाऊनी आम्हाला फोन केला, मनसेचे अधिकारी आहेत त्यांनी, आणि मला पण बरं वाटलं ह्या मूर्त्या सगळ्या म्हणजे परत विसर्जन करायला. आणि त्या दयाभाऊंचा मोठा हात आहे, त्यांनी आवडल्यामुळं आम्हाला सुचले ते,
आज या सामाजिक कार्यक्रमात कार्यक्रमात तुमचा सुद्धा हात लागलेला आहे, कसं वाटतंय?
ते आम्हाला समाधान वाटलं.
समाधान वाटतंय?
हो.
मी विचारतो, आज या मूर्त्या आहेत या पाण्यामध्ये वितळत नाहीत आणि त्याच्यामुळं या मूर्त्यांचा अवमान होतोय का? काय वाटतंय तुम्हाला?
हो हो नक्कीच, कारण ह्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या असल्यामुळे विरघळण्याला खूप दिवस जातात. आणि पूर्वी काय व्हायचं की शाडूच्या मात शाडूच्या मातीमुळे मूर मूर्त्या म्हणजे दोन दिवसात विरघळून जायच्या, म्हणजे असं विटंबना वगैरे व्हायची नाही. तर इथून पुढं शक्यतो म्हणजे जमेल त्या त्या लोकांनी शाडूच्या मातीचीच मूर्ती घरी न्यावी असं आम्हाला वाटतंय.
बरेचसे लोक येत आहेत, जात आहेत, बघतायत, पण कुणी या ठिकाणी येऊन मूर्ती बुडवण्याचं किंवा त्या मूर्ती आत पाण्यामध्ये ढकलण्याचं काम केलं नाही आणि आज तुम्ही करताय. काय काय वाटतंय तुम्हाला या समाजाला काय बोलायचं आहे?
तर समाजाचं काय नाही, पण आम्हाला जे वाटलं म्हणजे सकाळी बघून आम्ही दयाभाऊ वगैरे आम्ही सगळे आलेलो, तर त्यांना वाटलं की बाबा आम्हाला सर्वांनाच वाटलं की ह्या मूर्त्या ज्या आहेत ते विटंबना होऊ नये, ह्या कारणानं आम्ही इथं आलो आणि त्या मूर्त्या पाण्यात विसर्जन केल्या. बाकी समाजाचं त्यांचं त्यांना कळायला पाहिजे होतं की बाबा एवढ्या दिवस मूर्त्या पाण्याबाहेर आहेत, तर त्या समाजाला स्वतःचं स्वतःला कळायला पाहिजे.
ठीक आहे, आज कसं वाटतंय मूर्त्या बुडवून, म्हणजे बरं वाटलं?
हा छान वाटतं, कारण आपल्याला धार्मिक आपण म्हणजे धार्मिक आहेत सगळे, आणि त्या त्यामुळं आम्हाला ह्या मूर्त्या विसर्जन करण्याला खूप आनंद झाला आहे.
म्हणाल आज या मूर्त्या ज्या ह्याच्यावर पडलेल्या, उघड्यावर पडलेल्या आहेत.
काय झालं, वर्षातनं गणपतीची उत्सव हा वर्षातनं एकदा येतो, त्याची तयारी आपण वर महिनाभर आदर करतो. त्यासाठी अनेक चाकरमानी मुंबईवरून व गावावरची पण मंडळी त्या ग- गणेश गणपतीचं आगमनासाठी उत्सुक असतात, मग उत्सव मोठ्यानं साजरा करतात. पण पाचव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी ज्यावेळी त्यांचं विसर्जन होतं त्यावेळेला कोयना धरणामधून दोन फुटाचं पाणी सोडलं होतं, त्यामुळं काही मूर्त्या नदीच्या बाजूला होत्या, म्हणजे पाण्यात होत्या पण बाजूला होत्या. पण पाणी बंद केल्यामुळे त्या मूर्त्यांची थोडी विटंबना वाटली, म्हणजे त्या अर्ध विरघळल्या होत्या, कुणाचे काय पाय हात नव्हते. मग सकाळी आम्ही माझ्या कामानिमित्त इकडे येताना पाहिलं तर प बघितलं तर त्या मूर्त्या साईडला तशाच होत्या. मग मी इतर नदीवर जे सचिन असेल, संतोष, संदीप ह्यांना मी फोन करून बोलवलं की जरा या आपण थोडीशी ज्या मूर्त्यांची विटंबना झाली त्या मूर्ती आपण परत विसर्जन करूया. मग आम्ही थोडासा म्हणजे एक सामाजिक म्हणा किंवा धार्मिक धार्मिक आम्ही हे प्रयत्न केला की परत विसर्जन करण्याचा.
म्हणजे ज्या उघड्यावर पडलेल्या मूर्ती आज तुम्ही पाण्यामध्ये बुडवण्याचा हे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि काही सामाजिक कार्यकर्ते, काही युवक तरुण या ठिकाणी गणपती जे उघड्यावर पडलेले गणपती होते ते पाण्यामध्ये बुडवलेले आहेत आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यांनी जे हे समाजकार्य केलेले आहे या समाजकार्याला त्यांच्या LOKSamrat maharashtra न्यूजचा सलाम. आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra news. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.